शेतकरी बंधूंनो नमस्कार. गहू पिकाविषयी पेरणीपासून काढणीपर्यंतची तांत्रिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येत आहे. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या अन्नधान्य पिकांपैकी गहू हे रब्बी हंगामातलं एक महत्त्वाचं पीक आहे. गव्हाचं अधिक उत्पादन मिळवण्यासाठी बागायती गव्हासाठी पाण्याचा चांगला निचरा होणारी भारी आणि खोल जमिनीची निवड करावी. तथापि मध्यम जमिनीत भरखते आणि रासायनिक खतांचा वापर केल्यास उत्पादन चांगलं येईल. शक्यतो हलक्या जमिनीत गहू घेण्याचं टाळावं. मशागत. खरीप हंगामातील पीक निघाल्यानंतर जमीन लोखंडी नांगराने 15 ते 20 सेंटीमीटर खोलवर नांगरावी. त्यानंतर कुळवाच्या 3 ते 4 पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. शेवटच्या कुळवणीच्या अगोदर 10 ते 12 टन चांगलं कुजलेलं शेणखत किंवा कंपोस्ट खत पसरवून टाकावं. पेरणीची वेळ. संरक्षित पाण्याखाली घेण्यात येणाऱ्या गव्हाची पेरणी 1 ते 10 नोव्हेंबर पर्यंत करावी. बागायती गव्हाची वेळेवर पेरणीची योग्य वेळ म्हणजे नोव्हेंबरचा पहिला पंधरवाडा होय. या कालावधीत पेरणी केल्यास गव्हाचं चांगलं उत्पादन येतं. बागायती गव्हाची पेरणी सुद्धा उशिरा करता येते, परंतु वेळेवर पेरणी केलेल्या गव्हापेक्षा उत्पादन कमी येतं. बागायती गव्हाची पेरणी 15 नोव्हेंबर नंतर उशिरा केल्यास प्रत्येक पंधरवाड्यास हेक्टरी 2.5 क्विंटल उत्पादन कमी येतं आणि त्यामुळे 15 डिसेंबर नंतर पेरलेलं गव्हाचं पीक फायदेशीर ठरत नाही. बियाणं. गव्हाच्या अधिक उत्पादनाकरिता दर हेक्टरी 20 ते 22 लाख रोपांची संख्या शेतात असणं आवश्यक आहे. ही संख्या मिळविण्यासाठी दर हेक्टरी 100 ते 125 किलो बियाणं वापरावं. उशिरा पेरणीसाठी दर हेक्टरी 125 ते 150 किलो बियाणं वापरावं. संरक्षित पाण्याखालील गव्हासाठी हेक्टरी 75 ते 100 किलो बियाणं पेरणीसाठी वापरावं. बीज प्रक्रिया. पेरणीपूर्वी बियाण्यास थायरम 75% WS या बुरशीनाशकाची 3 ग्रॅम प्रति किलो बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. तसेच गहू पिकावरील मावा, तुडतुडे आणि खोडमाशी या किडींच्या नियंत्रणासाठी थायोमेथाक्झाम 70 WP 17.5 milli प्रति 10 किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी. गव्हाच्या अधिक आणि किफायतशीर उत्पादनासाठी बियाण्यास पेरणीपूर्वी ॲझेटोबॅक्टर क्रोकोकम, स्फुरद विरघळणारे विघटक जीवाणू आणि पालाशाची उपलब्धता वाढविणाऱ्या जीवाणू संवर्धक खताची प्रति 10 किलो बियाण्यास 250 ग्रॅम या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी. अशा प्रकारे बीज प्रक्रिया केल्यानंतर शिफारस केलेल्या रासायनिक खत मात्रेच्या 75% खत मात्रा वापरण्याची शिफारस करण्यात येत आहे. म्हणजेच 90 किलो नत्र, 45 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश प्रति हेक्टरी. पेरणी. पेरणीच्या वेळी जमिनीत पुरेशी ओल असावी. योग्य ओल नसल्यास प्रथम जमीन ओलवावी आणि वापसा आल्यावर जमीन कुळवावी. बागायत गव्हाची वेळेवर पेरणी 2 ओळीत 20 सेंटीमीटर आणि उशिरा पेरणी 18 सेंटीमीटर अंतर ठेवून करावी. पेरणी उथळ म्हणजेच 5 ते 6 सेंटीमीटर खोल करावी, त्यामुळे उगवण चांगली होते. संरक्षित पाण्याखालील गव्हाची पेरणी 2 ओळीत 20 सेंटीमीटर अंतर ठेवून करावी. पेरणी उभी, आडवी अशी दोन्ही बाजूने न करता एकेरी करावी, म्हणजेच आंतरमशागत करणं सोयीचं होतं. बियाणं झाकण्यासाठी कुळव उलटा करून चालवावा, म्हणजेच बी व्यवस्थित दाबून झाकलं जातं. जमिनीचा उतार लक्षात घेऊन गव्हासाठी 2.5 ते 4 मीटर रुंदीचे आणि 7 ते 25 मीटर लांब या आकाराचे सरे पाडावेत. महाराष्ट्रातील बागायती क्षेत्रात गव्हाचं अधिक उत्पादन मिळविण्यासाठी गहू पिकास शिफारशीत अन्नद्रव्यांची मात्रा देऊन पेरणीनंतर 55 आणि 70 दिवसानंतर पिकांवर 200 ग्रॅम 19-19-19 या विद्राव्य खताची किंवा DAP या खताची 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पाणी व्यवस्थापन. गव्हाची पेरणी शेत ओलवून वापसा आल्यावर करावी. पेरणीनंतर साधारणपणे दर 18 ते 21 दिवसांच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. मध्यम ते भारी जमिनीत पीक तयार होण्यासाठी 4 ते 5 वेळा पाणी द्यावं लागतं. पीक वाढीच्या ज्या महत्त्वाच्या अवस्था आहेत त्यावेळी पाणी देणं फायदेशीर ठरतं. गहू पिकाच्या या 5 संवेदनशील अवस्था आहेत. पहिली अवस्था मुकुटमुळे फुटण्याची अवस्था. पेरणीनंतर 18 ते 21 दिवसांची. कांडी धरण्याची अवस्था पेरणीनंतर 45 ते 50 दिवसांनी, फुलोरा अवस्था पेरणीनंतर 60 ते 65 दिवसांनी, दाण्यात दुधाळ अवस्था पेरणीनंतर 80 ते 85 दिवसांनी आणि दाणे भरण्याची अवस्था 90 ते 100 दिवसांची. पाणीपुरवठा अपुरा असल्यास काही ठराविक वेळेलाच पाणी देणं शक्य असेल तर पाण्याच्या पाळ्या याप्रमाणे द्याव्यात. गहू पिकास एकच पाणी देणे शक्य असल्यास ते 40 ते 42 दिवसांनी द्यावे. गहू पिकास पेरणीनंतर दोन पाणी देणे शक्य असल्यास पहिले पाणी 20 ते 22, दुसरे पाणी 40 ते 42. गहू पिकास पेरणीनंतर तीन पाणी देणे शक्य असल्यास पहिले पाणी 20 ते 22 दिवसांनी, दुसरे पाणी 40 ते 42 दिवसांनी आणि तिसरे पाणी 60 ते 65 दिवसांनी द्यावे. गव्हास एकच पाणी दिले तर पुरेशा पाण्यापासून आलेल्या उत्पादनाच्या तुलनेत 41% घट येते आणि दोन पाणी दिले तर उत्पादनात 20% घट येते. आंतरमशागत. गव्हात चांदवेल, हराळी यांसारख्या तणांचा प्रादुर्भाव होतो. त्याकरिता जरुरीप्रमाणे एक किंवा दोन वेळा खुरपणी तसंच कोळपणी करून जमीन मोकळी करावी. आंतरमशागतीमुळे तणांचा नाश होतो आणि जमिनीत ओलावा टिकून राहण्यास मदत होते. गव्हामध्ये तणनाशक फवारल्यानंतर 10 ते 12 दिवस पाणी देऊ नये. पीक संरक्षण. गहू पिकास काळा आणि नारंगी तांबेरा, करपा, गव्हाच्या दाण्यावरील काळे टोक या रोगांमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची संभावना असते. या रोगांपैकी काळा आणि नारंगी तांबेरा या दोन्ही महत्त्वाच्या हानिकारक रोगांमुळे 90% उत्पादनात घट येऊ शकते. तांबेरा रोगाची लागण दिसून येताच मॅन्कोझेब 75% WP 30 gram 10 litre पाण्यातून किंवा WP 30 gram प्रति 10 लिटर पाण्यातून बुरशीनाशकाची फवारणी करावी. करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येताच कॉपर ऑक्सिक्लोराईड अधिक मॅन्कोझेब या बुरशीनाशकाच्या प्रत्येकी 20 ग्रॅम 10 लिटर पाण्यातून दोन फवारण्या 15 दिवसाच्या अंतराने कराव्यात. कीड संरक्षण. गहू या पिकास मावा, खोडमाशी आणि खोडकीड यांच्यापासून नुकसान होतं. त्यासाठी पेरणीनंतर 3 आठवड्यापर्यंत प्रादुर्भाव झाल्यास जास्त नुकसान होऊ शकते. याकरिता बीज प्रक्रिया अवश्य करावी. मावा कीड दिसून येताच मेटारायझिम ॲनिसोप्ली किंवा व्हर्टिसिलियम लेकॅमी 1.15% WP 40 gram प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. दुसरी फवारणी 15 दिवसाच्या अंतराने करावी. मावा किडीच्या रासायनिक पद्धतीने नियंत्रणाकरिता मावा कीड दिसून येताच थायोमेथॅक्झाम 25 WG 1 gram किंवा ॲसिटामिप्रिड 20 SP 5 gram प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात 15 दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या कराव्यात. गहू साठवणुकीच्या काळात सोंडे किडीच्या नियंत्रणासाठी उन्हात वाळविलेल्या बियाण्यास वेखंड भुकटी 10 ग्रॅम प्रति किलो बियाणे या प्रमाणात बियाण्यास मिसळावे. गहू बियाण्याच्या साठवणुकीच्या कालावधीमध्ये 9 महिन्यापर्यंत कीड म्हणजेच दाण्यातील भुंगेरे नियंत्रण होऊन उगवण क्षमता प्रमाणीकरण मानकापेक्षा म्हणजेच 85% अधिक राखण्यासाठी बियाण्यास डेल्थामिश्रिन 2.5 ग्रॅम WP किंवा डायटोमॅसियस अधिक मॅग्नेशियम सल्फेट प्रत्येकी 500 ग्रॅम प्रति 100 किलो या प्रमाणात बीज प्रक्रिया करण्याची शिफारस केली आहे. कापणी आणि मळणी. पीक तयार होताच वेळेवर कापणी करावी. कापणीच्या वेळी दाण्यातील ओलाव्याचं प्रमाण 15% असावं. गव्हाची मळणी यंत्राच्या सहाय्याने करावी किंवा गव्हाची कापणी आणि मळणी कंबाईन हार्वेस्टर मशीनने करावी. याप्रमाणे गव्हाची बागायती वेळेवर लागवड केल्यास हेक्टरी 40 ते 50 क्विंटल, बागायती उशिरा लागवड केल्यास 35 ते 40 क्विंटल आणि जिरायती लागवड केल्यास 12 ते 14 क्विंटल उत्पादन मिळतं. गहू पीक लागवड, जमीन निवड ते काढणीपर्यंतची तांत्रिक माहिती आपण ऐकलीत. ही माहिती शेतकरी हितार्थ प्रस्तुत.